बातमी मुंबईत नाही येते. उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाचे सचिव विकास रस्तोगी यांच्या मुलीने आत्महत्या केली आहे. लिपी रस्तोगी असं मुलीचं नाव आहे. मंत्रालयासमोरील सुनीती इमारतीत रस्तोगी राहतात. त्याच इमारतीच्या 10व्या मजल्यावरनं उडी मारून तिने आत्महत्या केली आहे. अभ्यासात गती मिळत नसल्यानं आत्महत्या केल्याचं तिने सुसाईड नोटमध्ये लिहिलंय.
शिक्षण विभागाचे सचिव विकास रस्तोगी यांच्या मुलीनं आज पहाटे 3:45 वाजता मुंबईतल्या सरकारी निवासस्थान असणाऱ्या सुनीती या ठिकाणी आत्महत्या केल्याची बाब समोर आलेली आहे. आज पहाटे 3:45 वाजता 10व्या मजल्यावरून इमारतीच्या तिनं उडी मारली आणि आत्महत्या केल्याची माहिती मिळते. लिपी असं तिचं नाव आहे आणि 26 वर्षीय लिपीनं आत्महत्या का केली याचं कारण सध्या पोलीस माहिती घेत असल्याची बाब समोर आलेली आहे. प्राथमिक जी माहिती मिळते त्यानुसार मागच्या काही दिवसांपासून लिपी जी आहे ती नाराज होती, कुठंतरी मानसिक त्रासामध्ये होती आणि त्यामुळेच तिनं मानसिक ताणतणावातून आत्महत्या केली अशी बाब समोर आल्याची माहिती मिळते. आज सकाळी 3:45 वाजता ही घटना घडली. त्यानंतर तत्काळ तिची बॉडी जी आहे ती जीटी हॉस्पिटलला पोस्टमार्टमसाठी नेण्यात आल्याची बाब आता समोर आलेली आहे. राधिका रस्तोगी जी तिची आई आहे त्यांच्या सुरुवातीला ही बाब लक्षात आली. त्यानंतर या ठिकाणी असणाऱ्या सिक्युरिटी गार्डच्या माध्यमातून तत्काळ तिला दवाखान्यात दाखल करण्यात आलं. मात्र दवाखान्यात दाखल केल्यानंतर लिपी मृत्युमुखी पडल्याची बाब समोर आलेली आहे. समोर आपण पाहतोय स्थानिक पोलीस जे आहेत ते या ठिकाणी दाखल आहेत. आज सकाळपासूनच या ठिकाणचा पंचनामा करणं असेल, या ठिकाणचा आढावा घेणं असेल, CCTV footage गोळा करणं असेल, अशी प्रत्येक महत्त्वाची कामं जी आहेत ती पोलिसांच्या वतीनं सुरुवात या ठिकाणी झालेली आहेत. स्थानिक या ठिकाणचे जे DCP आहेत ते देखील काही वेळापूर्वीच या ठिकाणी आलेत. ॲम्ब्युलन्स देखील आपल्याला समोर पाहायला मिळते. ही घटना घडल्यानंतर तत्काळ पोलीस प्रशासनाला कळवण्यात आलं आणि त्यानंतर पोलिसांना या ठिकाणी पंचनाम्याला सुरुवात केल्याची बाब देखील आता समोर आलेली आहे. काही वेळामध्ये पंचनामा पूर्ण होईल आणि लिपीची जी डेड बॉडी आहे ती या ठिकाणी पुन्हा निवासस्थानी आणण्यात येईल अशा पद्धतीची माहिती लिपीच्या कुटुंबियांच्या वतीनं देण्यात आली आहे. कॅमेरामन अरविंद वारगेसह निलेश बुधावले, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.